सोना. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज सकाळपासून मी, सुमित, राहुल आणि उज्ज्वल आम्ही चौघे आधी नवी मुंबई नंतर ठाण्यात फिरतोय, कारण आम्ही शॉपिंग चालू आहे आमची. एक दोन दिवसातच तुम्हाला समजेल. मी राईडला चाललो आहे, सो त्याची सगळी शॉपिंग चालू आहे. आणि आता उज्ज्वल गेला आहे सामान घ्यायला, तो येतोय. सो मी घरी गेल्यावर तुम्हाला सामान पण दाखवेन आणि अजून दोन तीन कामं पण आहेत, सो ती आटपतो आणि मग घरी जातो. आता बरेच दिवस माझी तीच गडबड सध्या चालू आहे. सो एक मिनिट, उज्ज्वलला. सो त्याच गडबडीत आहे, ते तीच सगळी शॉपिंग चालू आहे. बघूया हळूहळू होतीये. मी कुठे चाललो आहे, काय आहे हे तुम्हाला समजेलच उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि आताच्या ब्लॉगमध्ये पण थोडीफार हिंट मिळेलच. सो चला आता जाऊया. आता जातो घरी. अजून बहुतेक स्टिकर घेऊन नंतर घरी जायचं, बघूया कसं काय.
तर दोन तास जातील.
सोबत स्मित आहे. तुला लेट होईल, मला नाही.
मला होले लेट दुपार आज नाही आम्ही झालो.
<laughs> मी काल आंघोळ नव्हती गेली, काल उठल्यावर डायरेक्ट गेलेलो. सो चलो अजून दोन तीन कामं आहेत आम्हाला, ती करायची आहेत आणि मग जातो घरी. तोपर्यंत उज्ज्वल पण येईल. उज्ज्वलला थांबलोय, बाकी डिक्कीत सामान आहे. उज्ज्वल आणि मी आलो डी आय वाय मध्ये. उज्ज्वलला नाश्ता करायचा आहे, <laughs>
नटबोल्ट स्क्रू.
नटबोल्ट खायचे आहेत त्याला. चलो मी माणूस ठेवला आतमध्ये दरवाजा ओपन करायला. नंतर उजानी मरला नाही बस बस.
बात तो सही है. <laughs>
उज्ज्वल स्नॅप काढतो मिडाक ब्लॉग मध्ये. ही शॉपिंग झालेली आहे. सो या दोन पिशव्या माझ्या आहेत.
ला या उधारी.
तो चलो
लय विचार.
चिटिंग करताय तू. सो चलो आता जातो घरी. घरी पण बर्थडे बर्थडे नंतर मला संध्याकाळी गडकर रंगायतांना जायचं आहे, जिथे सुजित भाऊचा शो आहे. मी मागच्या ब्लॉगमध्ये तसं तुम्हाला सांगितलं होतं. तर चला आता तिकडे पण जाऊया
लेकिन एक सेकंड,
होतं. तर चला आता तिकडे पण जाऊया.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
सो आता मी आलो घरी, सगळा शॉपिंगचा पसारा घेऊन. आणि आज प्रथमेश भाऊचा बर्थडे आहे. सगळ्यांनी प्रथमेश भाऊला कमेंट बॉक्समध्ये हॅपी बर्थडे लिहा आणि त्याला थँक्यूचा रिप्लाय पण प्रथमेश भाऊच देतील. <laughs> हां, त्यापेक्षा त्यांनाच मेसेज करा. इन्स्टाला मी त्यांची I D mention केलेली आहे, प्रथम पाटील. पुढं का seven seven double six eight. So
मला तो पडदा घेच.
आणि मस्तपैकी मी कधीपासून डेकोरेशन केलं आहे.
आणि केक मी बनवले,
सापडमान केक मी बनवलाय, मी आणले.
मिनी केक बनवले.
हा काय दीदीने केक बनवले बघ, बॉक्स काय केकचा.
बॉक्स नव्हता.
बॉक्स नव्हता, मी व्लॉगमध्ये दाखवले आधी केक आणताना.
तो तुम्ही कवाचा आणि कवाचा टाकलाय.
अच्छा, सो
थांब ना वही. अच्छा, मला वाटलं मला वाटलं की तू केक दाखवायला घेतली, बॉक्स दाखवायला घेतली.
ए
थांब ना.
सरक सरक उधर.
तसं हां.
केस बघ नाही, केस बघ. मी डोळ्यावर केस पण जाईल.
गाईज गाईज मम्मीचं केस कसं.
Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear Prathamesh.
happy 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 birthday.
मी काजू कतरी भरवले, तुम्ही फक्त क्रीम.
तुम्ही आणले म्हणून ना.
तो एक मना काजू कतरी बरं मला काजू फोटो
हॅलो, येता बोल, येतो ऑफिसवर.
भरवते गे.
बाई थांब ना, हलकट नको करू. थांब बाई, चालू फोटो चालू.
जरा बोल. हा.
मला वाटलं मला वाटलं भरवा दे आखरी गे.
काजू कतरी काजू खाल्लं.
पाच पाच मिनिटं बाद फोन करतो.
फोटो तर पहिले काजू कतरी काढून दे सगळे आवडेल खाल्लं.
खाली काजू कतरी.
जे काजू
मग केक पण केक पण चांगला काजू कतरी.
अख्खा पाणी झालं.
काजू पाहिजे की ताई? तामी बाई यांच्या दुकानाशी आणून देतो
<laughs> काजू
काजू.
नुसतं भैयाचो भैयाचंच पोऱ्या
यांच्या कंपनीत पण का आम्हाला नाही आहे आणि भैयासारखीच गाडी जांभली कलर.
होय.
भैयासारखी माझी गाडी लांबली घाल.
कलर कर, कलर चेंज कर बाला, कलर चेंज कर.
थांब ना थांब ना.
नाही, राहू द्या.
अरे पहिले केक भरो,
अरे हे काय आहे?
ऐक.
टाइमपास करणार.
तेवढा टाइम कोण पोळ
मग
रे.
बाला मिठू बंद.
हा.
आई तुला होता मी
happy birthday to you, happy birthday.
photo काढ.
मला फोटो काढ दे, मी फोटो करतो.
येता नाही गे.
थांब ना, फोटो देऊन दे ना. उभा कर, तू ब्लॉक करीत घेतली.
बघ ताई.
असा नुसतं याच्यानेच झालाय.
असा दे करते.
डोला पोरला मला.
हा, आता बरोबर आहे. यो यो बस, यो टाक.
आता कशी आवड आता कशी आवड
इकडे बघ कसं आले.
एक नंबर.
दिसते.
मी आई
बघ बालान पहिलं फोटो करले.
बाजूला
पण नाराज.
माझं केस
ते सगळे साईड.
ताई, असं असं लागले इकडे बघ पोरगी
जा.
हा.
असते.
अरे मग तुम्ही असलच तेवढं.
का अख्खा गावाचा
राजन पण बघ.
फोटो काढ आधी.
बघ रे.
याला बालाला माखवाक.
बाबा, इकडे बघ, इकडे खालची माझी अक्का.
खूप खोबरा घाल
चालेल. एक
माझा असा बड्डेच आहे का मी मागल्यावरच.
थांब ना, फोटो आला रे ते. तीनशे रुपये तीनशे रुपये खर्च घे.
गुलाबाच्या पाकळ्या टिकन ते ना त्या मखमली करतो त्याला.
सोना काय
बाबा तेव्हा यांनी या घेतले. असा नाही का नाश
सोना सर
नाश नाही करत.
तुझे येला आता.
पोटात टाकायचा.
नाश कशाला करायचा?
सोना सर का घे चेप चेप. तर गाईज आता आम्ही आलो डायरेक्ट ठाण्याला, ठाण्याच्या गडकरी रंगायतनला. चला आता इथे सुजित भाऊचा शो आहे, जसं तुम्ही माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं. अं, तिकडे आणि इथे विनय दादा पण आलेत.
पार्किंग पुरे आहे.
हॅलो, चला पार्किंग फुल इथे बाहेरच लागली.
येतो येतोय.
<laughs> चला एवढा लेट दादा, एवढा लेट बरं तुम्हाला?
जरा ट्रॅफिक होती ना म्हणून.
हा हा तो चला, ट्रॅफिक आहे आणि इकडे पार्किंग पण फुल आहे. बहुतेक तरी असं वाटतं सुजित भाऊचा शो हाऊसफुल असेल. तर जातो या, बघूया आतमध्ये काय आहे. धमाल मजा असणार आहे शंभर टक्के. सो आणि इकडून शांताईकडून बहुतेक तरी ज्यूसची सोय करण्यात ये- आलेली आहे आमची. आम्हाला पण ग्लास घेऊन या. <laughs> या तुम्ही पण या या. तो चला शांताई पण इथे अजून बाहेर आहे म्हणजे नको चला. सो चला. आणि इकडे बाळाबॉय आहे. बाळाबॉय कसा आहेस?
एकदम म्हणजे बॅटिंगला बरं वाटतं.
<laughs> दीदीला. आणि इकडे आपल्यासोबत दीदी पण आहे.
मला काहीच नाही, तुझीच लागली.
तो लागली अंगठी. तू कर तू कर तू कर तू कर.
मला माहिती आहे स्टील बॉडी.
<laughs> परत परत एक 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 अजून एक अजून एक. तर इथे आम्हाला हितेश दादा भेटला. <laughs> गिरीश दादा हॅलो. आणि आणि ही पण भेटले. राहून दे इथेच राहून दे.
पुढच्या वेळेस वन्स मोर दिला तर संपूर्ण कार्यक्रमाला द्या. सगळ्यांकडून टाळ्या होत्या.
तो इथे पहिलाच वन्स मोर मिळालेला आहे. वन्स मोर आलेला आहे आणि वन्स मोर घेतला आहे.
जे मासे पकडण्यासाठी खोल दर्यात जातात, कित्येकदा पंधरा वीस वीस दिवस ते सागरातच असतात. ऊन, पाऊस, वादळ, वारा यांचा सामना करीत दर्याची दौलत आणण्यासाठी प्रसंगी स्वतःचा जीवही धोक्यात घालतात. कोळ्याच्या जाळ्यात जसे मासे अडकतात ना, तसे उधाण आलेल्या सागरी लाटांच्या वादळी वाऱ्याच्या जाळ्यात माझा कोळी नाखवा तर अडकला नसेल ना? या आणि अशा नाना तऱ्हेच्या प्रश्नांनी व्याकुळ झालेलं तिचं मन किनारी वाट पाहत बसतं.
उधार
शुक्रवारच्या दिवशी सगळ्या मासळीचा तुम्ही सगळ्यांनी जो आनंद लुटला त्या.
आम्ही दर्याच राज, आम्ही मुंबईच राज, आम्ही दर्याच राज, आम्ही मुंबईच राज, आम्ही दर्याच राज. हैया हो हैया हो हैया, हैया हो हैया हो हैया.
आई तुझे देवलाचा कलसू, पाचू पायरीला येतय दुपारतीचा वासू. आईचा उदो उदो बोला, उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला, उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला.
तुमच्या रे हुऱ्याचा रंगात संकट रुबाब करावचा
बाई रंगान फुलैली, विणक्याची चोली बाई रंगान फुलैली,
विणक्याची चोली बाई रंगान फुलैली, विणक्याची चोली बाई रंगान फुलैली.
जांभळ चोरी माझी कोली राजा. कोणी कुंकू घ्या, कोणी काळ मणी, बाई सुया घे ग ताभण घे, सुया घे ग ताभण घे. हा काजळ शोभाती आखूड केसांच्या गोदाताई, तुम्ही केसाळी वापरा बाई. दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास.
नखरवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणी तिच्या गुलाबी साडी अंगी लाली लाल लाल.
दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
गुलाबी साडी अंगी लाली लाल लाल.
दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. कुंकू लावणार फक्त तुझ्या रोज, हाय तुझ्या हाताने हात भरून सुखा दुःखाची झोप तुझी होणार, हाय तुझ्या हाताने हात भरून.
राहून माझी ही जोशान जाम हाय, एक वीराई माझे पाठीशी उभी हाय.
माझी ही जोशान जाम हाय, एक वीराई माझ्या पाठीशी उभी हाय.
कीर्तनाची मला रे नाय, एक वीराई माझे पाठीशी हाय.
कीर्तनाची मला एक वीराई माझ्या पाठीशी हाय.
माझे आई माऊली उदो उदो, माझे वीर उदो उदो. माझे आई माऊली उदो उदो बोला उदो, माझे आई माऊली उदो. आव्याची जागली आज टांगली मांडवाच्या, आमचे रवी दादा नवऱ्याचे हल सागरी अंगारा. नवऱ्याच्या काकीची मामीची बरी लागल्या मिरवाला, नवऱ्याच्या काकीची मामीची बहिणीची मिरवाला तळवाते ताम्यानी नादुखाना केला, तळवाते ताम्यानी नादुखाना केला.
तर गाईज शो संपलेला आहे, मज्जा आली. तुम्हाला कसा वाटला शो हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे कशात
मस्त मस्त, तुम्ही कसे आहेत?
एकदम मस्त. मध्ये मध्ये तुम्हाला जो गोंगाट बॅकग्राऊंडला ऐकायला आला, ही चांडाल चौकडी नाचत होती. <laughs> एक एक पीएम एक P M P M P M come on P M P M. Diwali Diwali आपली सिग्नेचर स्टेप, सिग्नेचर. <laughs> हा हा. सो आणि यांचा अजून गडबड गोंधळ बाता चालू आहे इथं. ते झालं तुमचा?
अ, नमस्कार. आताच हा कार्यक्रम संपलेला आहे.
नमस्कार.
खूप छान कार्यक्रम झाला. तुम्हाला जर अ, हा कार्यक्रम पाहिजे असेल तर अ, सुजित पाटीलला कॉन्टॅक्ट करा. नक्की बघा कार्यक्रम. आम्ही एन्जॉय केला, खूप मजा आली, खरंच मजा आली.
खरंच मज्जा आली, मज्जा आली, खरंच मज्जा आली.
काहीतरी वेगळं ऐकायला भेटलं नेहमीपेक्षा.
हा,
ज्या म्हणजे जे आपल्या पारंपरिक गाणी तीच, आपली जी पारंपरिक गाणी आहेत त्याला वेगळ्या साथ चढवण्यात आला, वेगळी चाल लावण्यात आली, रिदम वेगळा लावला, खूप ऐकायला.
गाणी तीच, गाणी तीच, पण हा
आणि काही पीस तर एवढे भारी होते ना की मी स्वतः खूप एन्जॉय केले.
खतरनाक खतरनाक मज्जा आली.
मस्त, कधी नाही ऐकलेलं.
हा तर गाईज चला आता आपण कलाकारांना भेटूया. ए मेंढरा
दापोड्याचे मारे का ही तू
कुठं मेंढरा हाकली? म्हशी हाकल्या, म्हशी हाकल्या बोल, म्हशी हाकल्या. <laughs> सो आणि इथे पहिलाच कलाकार मिळालेला आहे गिरीश.
हाय, मस्त मजेत.
हाय गिरीश म्हात्रे, कसा आहेस?
तू कसा आहेस?
मी पण एकदम मस्त.
शंभर टक्के मस्त. आणि कशामध्ये व्यस्त?
हा हाय हितेश कडू, कसा आहेस?
हाय, एकदम मजेत आहे. तुम्ही कसे आहात?
Thank you. अरे ये चेहरा आताच बघितलं, चल हे खोटा.
सो आणि इकडे कुठे गेली मम्मी? अच्छा कोण? अरे श्यामदादा.
येस, अरे कसं आहे?
<laughs> एकदम मस्त.
आम्ही खूप दिवसांनी भेटलोय, मला भाऊ भेटलाय आज.
हो.
हा भाई दिसली आता शोधते ते
कधी आलास?
छान. मी कधीपासूनच आहे, स्टार्टिंग पासून.
हो, स्टार्टिंग मधून आहे.
हो, मज्जा आली पण.
Thank you so much.
हा ना, दोन गाणी मस्त ना.
आपल्याला सुजित दादा भेटलाय. एक नंबर शो होता, मजा आली. काय सांगशील पुढच्या शो बद्दल सांग. हा शो तर सगळ्यांनी बघितलाच आहे, सगळ्यांनी एन्जॉय पण केला असेल. पुढच्या शो बद्दल काय सांगशील?
ज्या ज्या प्रकारे पहिल्या शोला आम्ही थोडासा म्हणजे वेगळा प्रयोग करू, त्याच्यामुळे लोकांच्या टेस्ट टेस्टनुसार जाईल टेस्टनुसार जाईल नाही जाईल, पण सगळ्या लोकांनी खूप एन्जॉय केला आणि खूप चांगला रिस्पॉन्स आला.
थोडीशी नर्वसनेस पण असते. हा, खरंच मजा आली.
मला माहीत होतं पुढे जाऊन ल- चार पाच प्रयोग झाल्यानंतर त्याला लोकांना टेस्ट कळेल त्याची, पण पहि पहिल्या प्रयोगाला एवढा प्रतिसाद मिळाला.
हा,
तुम्ही सगळे लोक आले त्याबद्दल thank you. आणि माझी पुढचे प्रयोगाचे माझी हे प शो बनवण्याचा कारणच ते आहे की आगरी कोळी संगीत पूर्ण भारतभर नाही तर जगभर त्याचे शो झाले पाहिजेत, हा उद्दिष्ट आहे.
हम्म, नक्कीच होतील.
आणि आपलं संगीत लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे यासाठी हा शो बनवला.
जशी जसा जसा शो झाला तसा तसं जर बघायला गेलं तर हा भारतभर व्हायलाच पाहिजे, कारण खरंच मजा आली. या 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 या. <laughs> खरंच आपली आगरी कोळी गाणी जी आतापर्यंत नाचवणारी होती ती आता आपण निवांतपणे आपण ऐकू शक ऐकू शकतो. अशा थीम मध्ये, अशा बीटवर यांनी अरेंज केली आणि आपल्या सगळ्यांपर्यंत आणली. खरंच खूप मजा आली. एक वेगळा सेशन होता.
मजा आली खूप, सगळ्यांनी एन्जॉय केला.
हो, कारण शेवटपर्यंत लोक बसले
मस्त. हो हो
हो,
म्हणून ते आमचं पावती आहे.
हे समजेल की एक पण माणूस उठून नाही गेला किंवा कंटाळला नाही, कंटाळला नाही. आणि शो मोठा होता. आपल्या ब्लॉग मध्ये मी छोट्या छोट्या क्लिप घेतल्या. कोणाचा तरी बर्थडे झाला, हॅपी बर्थडे.
Happy birthday.
पण एवढ्या मोठ्या सेशन मध्ये पण कोणी कंटाळला नाही किंवा वैतागला नाही. सगळे शेवटच्या गाण्यापर्यंत नाचत होते. खरंच खूप छान होता. बेस्ट ऑफ लक पुढच्या शोसाठी. आणि आजच्या शो शोचा म्युझिक अरेंजमेंट सगळी दादाने केलेली, सो तुला पण ऑल the best. आणि आपले सगळ्यात जुने जुने नाही नाही वय वयाने पण आवाजाने सर्वात यंग दादाचा जो गाणी आहे मम्मी सोबत मम्मीने केलेला काय पाहिजे जावयाला, त्यामध्ये सासऱ्याचा आवाज सुजित दादाचा आहे, जावयाचा आवाज बाबांचा आहे.
सगळ्यात वयस्कर, सगळ्यात वयस्कर. Thank you.
<laughs> कोण वयस्कर आहे तुम्ही सांगा. आम्ही बाहेर निघालो, इथे यांचं फोटो चालू आहे, नाही इथे यांची मीटिंग.
वाशीला
ही आहे ना, ही टाइमपास करत ना, पोटान कावला वराट नाही, नुसती टाइमपास करतो बोलतो.
अरे तुमचे बघ मला
पलाला <laughs> इसको बोलते आग लगा के भागना. <laughs>
पंधरा तारखेला फिक्स मग.